मिलिंद नार्वेकर महाराष्ट्राचे जावई नाहीत. दापोलीमधील त्यांचा बंगला अनधिकृत आहे. तो बंगला नार्वेकरांनी पाडला नाही. भाजप नेते किरीट सोमय्यांनी जानेवारी 2021 मध्ये हे आरोप केले होते. नार्वेकरांवर वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप भाजपकडून करण्यात आले होते. आता 3 वर्षांनंतर नार्वेकरांनी आपली संपत्ती जाहीर केली आहे. विधान परिषदेच्या रिंगणात उतरण्यासाठी त्यांनी प्रतिज्ञापत्र दिलं. ठाकरेंच्या पीएच्या संपत्तीचे आकडे डोळे चक्रवायला लावणार आहेत. नार्वेकरांवर सोमय्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, ते कसे योग्य होते हे सिद्ध करण्याची आयती संधी आता चालून आली आहे. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय times of democracy. Milind Narvekar Uddhav ठाकरेंचे खासगी सचिव अशी त्यांची ओळख आहे. नेत्यांनी आपल्या पीएंना आमदार बनवल्याची मोठी यादी आहे. नार्वेकर मात्र यापासून दूर होते. अखेर उद्धव ठाकरेंनी त्यांची प्रतीक्षा संपवली आहे. नाराज नार्वेकर शिंदेच्या गळाला लागणार अशा बातम्या वरचेवर येत होत्या. महाविकास आघाडीच्या काळात भाजपच्या किरीट सोमय्यांनी नार्वेकरांना घेरलं होतं. ठाकरेंच्या भ्रष्टाचाराचे मास्टरमाइंड नार्वेकर असल्याचे आरोप झाले. शिवसेनेत फूट पडली. विठ्ठल आणि बडवे हे सेनाफुटीचं जुनं आणि रटाळ नरेटिव्ह तेव्हाही चघळलं गेलं होतं. अर्थातच यात ठाकरे विठ्ठल होते आणि नार्वेकर बडवे. सेनाफुटीचं खापर अनेक आमदारांनी नार्वेकरांवर फोडलं. तेव्हा नार्वेकरांनी आरोपांवर उत्तर दिलं नव्हतं. सेनाफुटीच्या 2 वर्षांनंतर नार्वेकर मैदानात उतरतायत. आरोप करणाऱ्या आमदारांना ते विधिमंडळात उत्तर देतील. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 11 जुलैला मतदान होईल. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात उतरलेत. मिलिंद नार्वेकरांना ठाकरेंनी उमेदवारी दिली. नार्वेकरांनी प्रतिज्ञापत्र दाखल केलं. यात संपत्ती, शिक्षण आणि गुन्ह्यांची माहिती सादर केली. नार्वेकरांवर एकही गुन्हा दाखल नाही. मात्र 10वी पास नार्वेकरांकडे कोट्यवधींची मालमत्ता आहे. नार्वेकरांकडे 45,000ची व त्यांच्या पत्नीकडे 36,000 रुपयांची रोख रक्कम आहे. नार्वेकरांच्या बँक खात्यात 74,13,243 रुपये तर पत्नीकडे 8,22,00,118 रुपये जमा आहेत. नार्वेकर यांनी बॉन्ड्स आणि म्युच्युअल फंडमध्ये 50,000 रुपये गुंतवलेत. त्यांच्या पत्नीने 12,40,82,526 रुपये गुंतवलेत. पोस्ट ऑफिससह इतर पॉलिसीमध्ये 3,68,729 तर पत्नीचे 67,88,558 रुपये गुंतवणूक आहे. शिवाय नार्वेकरांकडे अदानी पोर्ट्स आणि special Ambuja cement, Ashok Leyland, Asian Paints, IDBI, ICICI या बँकांचे शेअर्स आहेत. शिवाय सोनं, चांदी आणि हिऱ्यांचे दागिने देखील आहेत. त्यांची किंमत तब्बल 25 लाखांच्या घरात असल्याचं शपथपत्रात सांगितलं जातंय. मिलिंद नार्वेकरांनी कोकण आणि बीडमध्ये जमिनी खरेदी केल्यात. रत्नागिरी जिल्ह्यातील मुरुडमध्ये त्यांनी जवळपास 75 एकर जमीन घेतली आहे. यात त्यांच्या पत्नीचा वाटा हा 50% आहे. बीडमध्ये 0.19 एकर जमीन आहे. देशात सर्वाधिक महाग जमिनीच्या प्लॉट्स बंगळुरूत आहेत.
तिथंही नार्वेकरांनी 2 गुंठे जमीन घेतली आहे. मालाड आणि बोरिवलीत 1000 स्क्वेअर फुटाचे फ्लॅट आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावर अलिबागमध्ये फार्म हाऊस आहे. पाली हिल इथं राहतं घर पत्नीच्या नावावर आहे. नार्वेकरांची स्वतःच्या नावावरची मालमत्ता 4,17,63,323 रुपये एवढी आहे. तर पत्नीची मालमत्ता ही 11,74,06,490 रुपये आहे. 2.5 वर्षांपूर्वी ऑपरेशन लोटसची तयारी सुरू होती. त्याआधी महाविकास आघाडी कशी भ्रष्टाचारी आहे हे सिद्ध करण्याचं आव्हान भाजप समोर होतं. आता सत्ता पालटण्याचं कारण त्यांना जनतेसमोर ठेवायचं होतं. यावेळी महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. यात हसन मुश्रीफ, नवाब मलिक, संजय राऊत, वरुण सरदेसाई ते उद्धव ठाकरे यांची नावं होती. यात एक गटात न बसणारं नाव होतं ते म्हणजे मिलिंद नार्वेकरांचं. नेत्यांच्या यादीत एका पदाधिकाऱ्याचं नाव होतं. ठाकरेंच्या भ्रष्टाचाराच्या ऑपरेशन नार्वेकर हाताळत असल्याचे आरोप देखील झाले होते. आता नार्वेकरांनी संपत्तीचा तपशील दिलाय. 10वी पास नार्वेकरांनी कोट्यवधींची संपत्तीची यादी दिली आहे. अर्थातच त्यांच्या गुंतवणुकी आणि श्री बालाजी LLP कंपनीचे उत्पन्नही आहे. 3 महिन्यांवर विधानसभा येऊन ठेपल्यात. अशात नार्वेकरांची संपत्ती ठाकरेंविरोधातील मुद्दा म्हणून पुढे केली जाऊ शकते. या सर्व व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटलं ते आपण कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.